खंडाळा येथे 15 सप्टेंबर 2025 रोजी झालेल्या खुन्यातील अजून 3 आरोपी अटक. दिनांक 15/9/2025 रोजी रात्री 10:30 वाजताच्या दरम्यान शेख इरफान उर्फ अप्पू शेख रहमान, राहणार अमृतनगर खंडाळा यांची हत्या करण्यात आली होती. खंडाळा गावात 2 महिन्यापूर्वी झालेल्या खुनाच्या कारणावरून अमृतनगर खंडाळा येथील 5 आरोपींनी धारदार शस्त्राने पाठीवर, छातीवर व गळ्यावर गंभीर जखमा करून शेख इरफान यांना जीवानिशी ठार मारले होते. त्यानुसार पोलीस स्टेशन खंडाळा येथे अपराध क्रमांक 325/2025, कलम 103, 189(2), 191(2), 191(3), 351(2), 351(3), 190 BNS नुसार खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला होता. या प्रकरणात पोलिसांनी शेख बरकत, शेख मुसा, शेख सफदर, शेख कुर्बान यांना घटनेनंतर तात्काळ अटक करून पोलीस कस्टडी रिमांड घेतला होता. तेव्हापासून इतर 3 आरोपी फरार होते. सदर गुन्ह्यात फरार असलेले आरोपीसाठी पोलीस स्टेशनचे एक पथक तयार करून त्यांच्या शोधात पाठविले होते. गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाल्यावरून यातील इतर आरोपी नामे शेख नबी शेख मुसा वय 40 वर्ष, शेख कौसर शेख कुर्बान वय 27 वर्ष, शेख साहिल शेख शफी वय 19 वर्ष यांचा पोलिसांनी कसोशीने शोध घेऊन आरोपी यांना दिनांक 17/9/2025 रोजी ताब्यात घेऊन अटक करून माननीय विद्यमान न्यायालय पुसद येथे हजर करण्यात आले व त्यांना विद्यमान न्यायालयाने दिनांक 19/9/2025 पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. पुढील तपास खंडाळा पोलीस करत आहे. सदरची कारवाई माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात, माननीय सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद हर्षवर्धन बीजे यांच्या मार्गदर्शनात ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे, पोलीस उपनिरीक्षक राजेश वरठे, विलास राठोड, पोलीस हवालदार संजय पवार, पोलीस हवालदार गजानन चव्हाण, पोलीस हवालदार शेख सलीम, पोलीस कॉन्स्टेबल अनिल घुगे यांनी कारवाई पार पाडली.